नमस्ते माझे शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक मित्रांनो, तुमचं आपला चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज पाहूया महाराष्ट्रातील प्रमुख बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीमधले आलेफाटा कृषी उत्पन्न बाजार समिती इथं आज काय कांदा बाजार भाव निघालेला आहे, तर आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, आपला चॅनल भरपूर शेतकरी पाहतात आहे, पण खूप कमी शेतकऱ्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला आहे. तर मित्रांनो, दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि आपले दुसरे शेतकरी आणि कांदा उत्पादक मित्रांना पण आपला चॅनल सबस्क्राईब करायला लावा. तर मित्रांनो, आज आपण पाहूया जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आलेफाटेमध्ये आजची कांद्याची काय परिस्थिती होती, किती आवक झाली, आज काय भाव निघाला आणि आज काय परिस्थिती आहे, आज आपण जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या शेतकरी आणि माझे सगळे कांदे उत्पादक मित्रांना पण सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद. तर चला आपण पाहूया.
दोनशे रुपये, दोनशे एक रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, दोनशे एकतीस, बत्तीस, पस्तीस, चाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, दोनशे पन्नास, पंचावन्न, साठ रुपये, दोनशे एकसष्ट, बासष्ट, दोनशे त्रेसष्ट, पासष्ट, दोनशे सहासष्ट, अडुसष्ट, सत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर, बहात्तर रुपये, दोनशे त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर रुपये, दोनशे शहात्तर रुपये, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी रुपये, दोनशे एक्क्याऐंशी, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, नव्वद, एक्क्याण्णव रुपये, पंच्याण्णव, शहाण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे आणि एक रुपये, तीनशे आणि अकरा रुपये, डबल चोवीस, शंभर, एकशे पन्नास रुपये, ऐंशी रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा, वीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, अडुसष्ट, सत्तर, दोनशे एकाहत्तर, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, के व्ही मार्क, शंभर, एकशे दहा, वीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास रुपये, एकशे पन्नास, साठ रुपये, एकशे साठ रुपये, सत्तर रुपये आणि एम एस मार्क, शंभर, एकशे पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे, दोनशे दहा, अकरा, पंधरा, दोनशे पंधरा, वीस,
एक, एकतीस, चाळीस, पन्नास, एकसष्ट, त्रेसष्ट, सहासष्ट, तीनशे, एक, अकरा, दहा, दहा, के एम,
शंभर, एकशे दहा, वीस, एकशे पन्नास, साठ, सत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एकशे ऐंशी, नव्वद, दोनशे, दोनशे दहा, अकरा, दोनशे अकरा के एम, शंभर, एकशे दहा, वीस, एकशे वीस, तीस, पण जी मार्क, पन्नास, साठ, शंभर, शंभर, एकशे दहा, वीस, एकशे वीस, तीस, पस्तीस, चाळीस, मग के डबल.
दहा करोड द्या. बिलाच्या टायमाला.
डबल टाक टाक डबल. शंभर एकशे पन्नास एकशे ऐंशी दोनशे दोनशे दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट अडुसष्ट सत्तर चांगले ऐंशी नव्वद दोनशे नव्वद.
दहा ऐंशी नव्वद
अ शेठ घ्यायचे कांदे.
एक्क्याण्णव पंच्याण्णव
दोनशे एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये दोनशे पंच्याण्णव रुपये मग
डबल
शंभर एकशे पन्नास ऐंशी दोनशे दोनशे दहा अकरा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न रुपये दोनशे पंचावन्न रुपये साठ रुपये दोनशे एकसष्ट रुपये आणि के मार्का दोनशे रुपये दोनशे पन्नास रुपये एकावन्न रुपये पुढं दोनशे साठ बासष्ट अरे
दहा एकवीस चाळीस पासष्ट
बासष्ट पासष्ट अडुसष्ट सत्तर दोनशे एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर पंच्याहत्तर अठ्याहत्तर ऐंशी दोनशे ऐंशी पंच्याऐंशी दोनशे पंच्याऐंशी रुपये दोनशे शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद रुपये दोनशे नव्वद रुपये के हो व्ही मार्क.
एकाहत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी डबल
शंभर रुपये शंभर दोनशे दोनशे पाच दहा पंधरा वीस रुपये दोनशे वीस बावीस पंचवीस दोनशे तीस बत्तीस पस्तीस चाळीस पन्नास पंचावन्न साठ दोनशे साठ बासष्ट सत्तर बहात्तर पंच्याहत्तर शहात्तर अठ्याहत्तर दोनशे ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी दोनशे पंच्याऐंशी दोनशे पंच्याऐंशी वर केवी पन्नास शंभर शंभर एकशे पन्नास साठ सत्तर वन के डबल खुल्ली
बस
दोनशे दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी दोनशे ऐंशी नव्वद अमोल गोनवत्ती तीनशे रुपये तीनशे पाच रुपये दहा रुपये अकरा रुपये तीनशे अकरा रुपये शंभर रुपये शंभर एकशे पन्नास ऐंशी दोनशे दोनशे दहा पंधरा वीस पंचवीस तीस बत्तीस पस्तीस चाळीस दोनशे पंचेचाळीस दोनशे पंचेचाळीस वन के एम शंभर रुपये शंभर एकशे पन्नास ऐंशी नव्वद दोनशे दोनशे एक दोन तीन पाच दहा अकरा बारा पंधरा दोनशे पंधरा खंडो मुकुंद दोनशे अठरा अठरा वीस एकवीस बावीस पंचवीस दोनशे तीस रुपये दोनशे पस्तीस रुपये दोनशे चाळीस रुपये दोनशे चाळीस रुपये काय करायचं
नव्वद हा दहा ऑर्डर पिशवी पस्तीस चाळीस हा के एम ओके के एम के
शंभर एकशे दहा एकशे दहा अकरा पंधरा वीस पंचवीस तीस तीस रुपये एकशे तीस पण
पंधरा पंचवीस हा
.
हे त्याच्यातलंच आहे का? शंभर एकशे पन्नास ऐंशी नव्वद पंच्याण्णव दोनशे पाच दहा अकरा पंधरा पंधरा अठरा वीस दोनशे वीस पंचवीस दोनशे पंचवीस दोनशे तीस दोनशे तीस पस्तीस दोनशे चाळीस रुपये मग के एम
C M C M C दोनशे
दोनशे रुपये दोनशे दहा वीस तीस पस्तीस चाळीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट अडुसष्ट सत्तर बहात्तर मान के व्ही मार्क के करता खाली पन्नास रुपये पन्नास शंभर शंभर एकशे दहा वीस एकशे पन्नास एकशे पन्नास साठ पासष्ट सत्तर मान एम एस मार्क शंभर रुपये एकशे दहा वीस एकशे वीस तीस पस्तीस एकशे चाळीस मान के डबल फुल्ली शंभर एकशे दहा वीस एकशे वीस पंचवीस मान ए व्ही मार्क खाली घ्या.
पन्नास साठ द्या ते करते साठ एम एस
शंभर एकशे पाच दहा पंधरा वीस पंचवीस पन्नास एकशे पन्नास पंचावन्न अठ्ठावन्न साठ पासष्ट पासष्ट अडुसष्ट सत्तर बहात्तर पंच्याहत्तर एकशे ऐंशी पंच्याऐंशी नव्वद एकशे नव्वद दोनशे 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 दहा अकरा मग डबल एम एस
रामकृष्ण कसं काय बरोबर चाललं सत्तर नव्वद दोनशे दहा बारा किती झालं?
शंभर एकशे पन्नास एकशे दोनशे रुपये दोनशे दहा पन्नास दोनशे पन्नास पंचावन्न साठ साठ बासष्ट पासष्ट पासष्ट अडुसष्ट सत्तर दोनशे सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर दोनशे पंच्याहत्तर वाट के डी मार्क
पासष्ट बहात्तर चोवीस
पन्नास शंभर शंभर एकशे दहा वीस तीस बत्तीस पस्तीस चाळीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये मग के डबल फुल्ली मार्क शंभर रुपये शंभर एकशे पाच सहा दहा एकशे दहा अकरा पंधरा एकशे वीस रुपये तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये एम मार्क पन्नास शंभर रुपये आणि डबल बी मार्क पाच सहा पन्नास रुपये मान फुल्ली मार्क शंभर मान डबल बी मार्क.
वीस पस्तीस यम पन्नास
चला पुढं पन्नास रुपये पन्नास रुपये फुल्ली मार्क पन्नास शंभर रुपये शंभर एकशे दहा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास पंचावन्न साठ साठ सत्तर एकशे सत्तर मान एम
एम एस डबल एम एस कांदे आले तू
आलेत म्हणजे तिथे कांदे दोनशे रुपये दोनशे दहा वीस दोनशे पंचवीस तीस पस्तीस चाळीस दोनशे पंचेचाळीस पन्नास दोनशे साठ बासष्ट पासष्ट अडुसष्ट दोनशे सत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी हा नव्वद रुपये दोनशे नव्वद पक्के हे डबल
दहा पंचवीस चाळीस पन्नास साठ सत्तर नव्वद त्यो डबल
शंभर रुपये शंभर एकशे पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद पंच्याण्णव एकशे पंच्याण्णव बरोबर फोन करू.
दोनशे
दोनशे दोनशे पाच दहा अकरा पंधरा दोनशे वीस एकवीस पंचवीस दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न रुपये दोनशे पंचावन्न रुपये दोनशे साठ एकसष्ट रुपये दोनशे बासष्ट रुपये पासष्ट रुपये दोनशे सहासष्ट अडुसष्ट रुपये दोनशे सत्तर रुपये मान के विकत शंभर एकशे पन्नास ऐंशी दोनशे दोनशे पन्नास रुपये दोनशे पन्नास नका पुढं दोनशे साठ बासष्ट पासष्ट अडुसष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी दोनशे ऐंशी दोनशे नव्वद रुपये दोनशे नव्वद पंच्याण्णव रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये डबल शंभर एकशे पन्नास ऐंशी दोनशे दोनशे पन्नास दोनशे पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये साठ एकसष्ट बासष्ट पासष्ट दोनशे पासष्ट अडुसष्ट दोनशे सत्तर दोनशे सत्तर बहात्तर पंच्याहत्तर दोनशे पंच्याहत्तर मान के मार्केट शंभर रुपये शंभर एकशे पन्नास दोनशे दोनशे पन्नास रुपये वध बरोबर दोनशे साठ बासष्ट अडुसष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी तीनशे डबल एन
पन्नास एकावन्न त्रेपन्न साठ बासष्ट पासष्ट सहासष्ट ए बा साठ सत्तर ऐंशी सोळा आडी फोड आडी फोडायची
शंभर रुपये शंभर एकशे दहा वीस तीस पस्तीस पन्नास एकशे पन्नास साठ सत्तर एकशे सत्तर ऐंशी एकशे ऐंशी डबल एन फुल्ली शंभर एकशे पन्नास दोनशे दोनशे रुपये दोनशे एक रुपये दोन रुपये पाच रुपये दोनशे पाच दहा पंधरा वीस दोनशे पंचवीस दोनशे पंचवीस रुपये मागचे एम मार्का शंभर रुपये शंभर एकशे दहा वीस पन्नास दोनशे दोनशे रुपये दोनशे पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये दोनशे पन्नास रुपये दोनशे पन्नास पंचावन्न रुपये दोनशे साठ एकसष्ट बासष्ट पासष्ट दोनशे पासष्ट सहासष्ट अडुसष्ट दोनशे अडुसष्ट सत्तर दोनशे एकाहत्तर बहात्तर दोनशे पंच्याहत्तर रुपये शहात्तर रुपये अठ्ठ्याहत्तर रुपये दोनशे अठ्ठ्याहत्तर मागचे.
साठ बासष्ट सहासष्ट एकाहत्तर.
ठेव.